गेल्या दहा वर्षात देशातील महिला मुलींवर झालेले अत्याचार, महागाई आणि मणिपुरातील हिंसाचार आणि अत्याचार, महिला कुस्तीपटूंवर झालेला अत्याचार, उन्नाव आणि हाथरस येथील अत्याचाराची घटना आदींसह महिलांच्या आरक्षणाची अंमलबजावणी का केली नाही या विषयावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुण्यात सभेत बोलावे असे आवाहन महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या महिला पदाधिकाऱ्यांनी केले. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रश्न विचारले असून या प्रश्नांची उत्तरे देण्याची मागणीही केली आहे. माजी आमदार दीप्ती चौधरी, माजी महापौर कमल व्यवहारे, रजनी त्रिभुवन, स्थायी समितीच्या माजी अध्यक्ष अश्विनी कदम, नीता राजपूत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला शहराध्यक्षा मृणालिनी वाणी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला शहरप्रमुख पल्लवी जावळे, काँग्रेस शहराध्यक्ष अरविंद शिंदे, माजी आमदार मोहन जोशी, राज्य प्रवक्ते गोपाल तिवारी आदी यावेळी उपस्थित होते. दीप्ती चौधरी म्हणाल्या, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना भारताच्या नवीन संसद भवनाच्या उद्घाटन कार्यक्रमापासून दूर का ठेवले, त्यांनी आदिवासी महिलेला का डावलले याचे उत्तर मोदी यांनी सभेत द्यावे. कमल व्यवहारे म्हणाल्या, महिलांच्या तेहतीस टक्के आरक्षणाची अंमलबजावणी का केली नाही, गेली दहा वर्षे लोकसभेत विधेयक पडून आहे. पल्लवी जावळे म्हणाल्या, महिला कुस्तीपटूंवर अत्याचार करणाऱ्या ब्रिजभूषण सिंग यांच्यावर गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली. ब्रिजभूषण सिंग यांना भाजपने पाठीशी का घातले याचे उत्तर मोदींनी द्यावे. अश्विनी कदम, रजनी त्रिभुवन यांचीही यावेळी भाषणे झाली.
पुणे शहरामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी या ठिकाणी येत आहेत आणि ते या ते या ठिकाणी येत आहेत म्हणून आम्ही सर्व महिला भगिनी वेगवेगळ्या पक्षाच्या एक महाविकास आघाडीच्या आम्ही सर्वजण आहोत. मी दीप्ती चौधरी, माजी आमदार आणि माजी महापौर पुणे. मला या ठिकाणी मोदीजींना एक प्रश्न विचारायचा आहे. खरं तर काँग्रेसने नेहमी महिलांना सन्मान दिलेला आहे. आयर्न लेडी म्हणून आपण ज्यांना संबोध संबोधतो त्या इंदिराजी गांधी या देशाच्या पंतप्रधान होऊन गेल्या. आणि काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही पाहत असाल तर नेहमीच खूप मोठा सन्मान हा दिलेला आहे आमच्या काँग्रेसच्या काळामध्ये. आता मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की ज्या मोदीजींना माझा प्रश्न आहे की भारताच्या नव्या संसद भवनाचं ज्या वेळेला लोकार्पण करण्यात आलं त्यावेळेला देशाच्या आपल्या पहिल्या नागरिक असणाऱ्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना या मंगलप्रसंगी आपण दूर का ठेवलं? संसद भवन लोकार्पण दलित महिलेने करावे यास आपला विरोध आहे का? आणि संसद भवन उद्घाटन प्रसंगी महिला राष्ट्रपती महामहिम श्रीमती द्रौपदी मुर्मू यांना घटनात्मक अधिकार का अवहेलला, हा माझा सरळ सरळ मोदीजींना प्रश्न आहे. मला या देशाचे आपले जे पंतप्रधान आहेत ते जर एका देशाचे पहिले नागरिक असणाऱ्या आपल्या ज्या पं राष्ट्रपती आहेत त्यांना सन्मान देऊ शकत नाही, तर ते आपल्या सामान्य नागरिकांना किंवा सामान्य महिलेला काय सन्मान देणार? ही सन्मानाची महिलांना वागणूक आपल्या काळात मिळणार का? आणि त्यांचा अधिकार हा आपण का अवहेलला, हा माझा नरेंद्रजींना प्रश्न आहे.